ज्योती ही आपल्या होणाऱ्या नवऱ्या राहुलसोबत पहिल्यांदाच फिरायला गेली होती आणि त्यांचं लग्न ठरलं तेव्हापासून हा असा क्षण होता जेव्हा ते दोघं एका हॉटेलच्या रूममध्ये बंद होते. आता राहुल ज्योतीच्या जवळ येतो आणि तिच्यासोबत गोड गोड बोलून छेडछाड करू लागतो. ज्योतीही उत्तेजित होते, परंतु ज्योतीला आपल्या मर्यादा माहीत असतात. त्यामुळे ती राहुलला म्हणते, राहुल, आता लग्नामध्ये फार कमी दिवस बाकी आहेत आणि लग्नाच्या आधी असं काही करणं चुकीचं आहे. त्यासाठी आपण दोघेही एकमेकांवर थोडं कंट्रोल ठेवूया. पण राहुल विचार करूनच आला होता, त्यामुळे तो तर मानणार नव्हताच. तो तिला म्हणतो, आता आपला साखरपुडा पण झालेला आहे आणि काही दिवसातच आपलं लग्न देखील होईल, तर काय लग्नाच्या आधी आणि काय लग्नाच्या नंतर, असं म्हणून तो तिला जवळ घेतो. आता ज्योतीलासुद्धा स्वतःवर नियंत्रण राहत नाही आणि ते दोघं एकमेकांशी शारीरिक संबंध बनवतात. सुरुवातीला तर राहुल जोशाने पुढे येतो, परंतु तिच्याशी शारीरिक संबंध बनवत असताना त्याचा जोश फार कमी होऊन जातो आणि तो काहीतरी विचार करत असतो. त्या विचारातच तो तिच्याशी संबंध बनवतो आणि लवकरच त्याचा कार्यक्रम आटोपतो आणि तो बेडवर झोपतो. ज्योती त्याच्याजवळ येते आणि त्याला म्हणते, काय झालं राहुल, तुला हे छान नाही वाटलं? मी तुला आवडले नाही का? पण राहुल वेगळ्याच विचारात होता आणि ज्योतीच्या जास्त फोर्स करून विचारण्यावर तो तिला म्हणतो, ज्योती, मी तुला एक प्रश्न विचारतो, पण तू वाईट वाटून घेऊ नको आणि मला त्याचे उत्तर दे. ज्योती म्हणते, बोल, काय झालं? त्यावर राहुल म्हणतो, मी असं ऐकलं आहे की जेव्हा मुलगी पहिल्यांदाच कुणाशी संबंध बनवते तेव्हा ती ओरडते, रडते, तिला वेदना होतात, रक्त येतं. पण तुझ्यासोबत संबंध बनवताना असं काही झालं नाही. तू ओरडली नाहीस, तू रडली नाहीस आणि रक्तही आले नाही. तर याआधीसुद्धा तू कोणा दुसऱ्यासोबत संबंध बनवले आहेस का? त्यावर ज्योती त्याला रागाने म्हणते की तू काय वेडा झाला आहेस का? काय पुराण्या जमान्यातल्या गोष्टी घेऊन बसला आहेस? मी आता 25 वर्षाची आहे. ते सर्व लहान वयातल्या मुलीसोबत घडतं असतं. तू पण काहीही विचार करतो, असं म्हणते. पण राहुलला तिच्या बोलण्यावर कसलाही विश्वास नसतो. तो तिचं तेव्हा ऐकून घेतो, परंतु ही गोष्ट त्याच्या मनात घर करून जाते की ज्योतीने आधी कुणासोबत संबंध बनवले आहेत, त्यामुळेच हे घडलं नाही.
ज्योतीने काय केले किंवा काय नाही हे कहाणीत पुढे पाहूयात. पण राहुलच्या मनात आता ज्योतीविषयी विचार पक्का झाला होता आणि ज्योतीनेही राहुलशी लग्नाच्या आधी संबंध बनवून फार मोठी चूक केली होती. त्यानंतर काही घडणार होतं ते ऐकून तुम्ही हैराण होऊन जाल. त्यासाठी कहाणी पूर्ण ऐका आणि माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आजची कहाणी सुरू होते भोपाळपासून. भोपाळमध्ये ज्योती चव्हाण नावाची मुलगी ही दौलत चव्हाण यांची एकुलती एक मुलगी असते आणि तिला एक भाऊ असतो. ज्योतीचे वडील भोपाळमध्येच छोटा कपड्याचा व्यवसाय करायचे आणि एक मध्यमवर्गीय कुटुंब होतं. त्यामुळे ज्योतीचे शिक्षण पूर्ण झाल्यावर ती नोकरीच्या शोधात असते आणि मुंबईमध्ये तिला एक नोकरी मिळते सुद्धा. पण मुंबईला जॉब करायचं म्हणल्यावर परिवारातील लोकांचा विरोध असतो. परंतु ज्योतीच्या कुटुंबियांनी तिला शिकवलं, शिक्षणाचा फायदा घेण्यासाठी तिला मुंबईला पाठवतात आणि ज्योतीला एक वर्ष होते जॉब करून. आता इकडे तिच्या आईवडील तिच्यासाठी मुलगा शोधण्याच्या तयारीत लागतात. ज्योती भोपाळमध्ये शिकली, कॉलेजही केलं, त्यामुळे ती कॉलेजमध्येच बरेचसे मित्रमैत्रिणी होते आणि ती मुंबईला जरी गेली असली तरी ती आपल्या मित्रमैत्रिणीच्या संपर्कामध्ये होती. आता इकडे तिच्या आईवडील तिच्यासाठी मुलगा शोधत असतात. एक राहुल नावाच्या मुलासाठी तिचा स्थळ पाठवण्यात येते. तो ग्वालियरला राहणारा असतो. आता दोघांची एकमेकांसोबत कुंडली जोडली जाते आणि त्यांची कुंडली देखील मिळते आणि फोटो देखील एकमेकांना आवडतात. ज्योतीला ते जेव्हा राहुलचा फोटो दाखवला जातो तेव्हा तो तिला आवडतो. तेव्हा ती तिच्या आईवडिलांना म्हणते, तुम्ही पुढचं बोलून घ्या, मी तुमच्या शब्दाबाहेर नाही, तुम्ही जिथे म्हणाल मी तिथे लग्न करेन. आता ज्योतीचे परिवार आणि राहुलचा परिवार मिळून दोघांचे लग्न ठरवतात आणि त्याआधी त्यांचा साखरपुडा करतात. साखरपुडा झाल्यानंतर ज्योती आणि राहुल हे एकमेकांचे फोन नंबर घेतात आणि ते बोलण्यास सुरुवात करतात आणि त्यांच्यामध्ये बातचीत सुरू होते. पण चांगला मुहूर्त नसल्यामुळे त्यांचं लग्न 2-3 महिन्यासाठी पुढे ढकलले जाते. पण राहुलला आता राहवत नसते आणि एका महिन्यानंतर राहुल तिला म्हणतो की आता लग्न काही दिवसातच होणार आहे, तेव्हा आपण त्याची लग्नाची प्री वेडिंग शूट करून घेऊ, पण या सर्वांचा खर्च तुम्हाला द्यावा लागेल आणि तिकडूनच तुला एखादा कॅमेरामन घेऊन यावं लागेल, असं राहुल ज्योतीला म्हणतो. ज्योती हे सर्व तिच्या वडिलांना सांगते आणि तिचे वडील यासाठी हो म्हणतात.
आणि त्यांना असं वाटतं इथूनच एखादा ज्योतीसोबत शूटिंग करण्यासाठी पाठवावं. ज्योतीच्याच मित्रमंडळीमध्ये एक रजत नावाचा मुलगा असतो. ते हे सर्व शूटिंगचे वगैरे काम करत असतो. ज्योती त्याला यासंबंधी बोलते आणि रजत तयार होतो आणि म्हणतो की एक आठवड्याआधी कुठे जायचं ते मला कळव. त्यानंतर राहुल आणि ज्योती प्री वेडिंग शूटसाठी महाबळेश्वरला जायचं ठरवतात. तू मुंबईला जॉब करतेस, मी तिथे येईन आणि तिथून आपण दोघे महाबळेश्वरला प्री वेडिंग शूट करू. सगळं ठरतं आणि प्री वेडिंग शूटचा दिवस येतो. तेव्हा राहुल आणि ज्योती दोघेही मुंबईहून महाबळेश्वरला निघतात आणि रजत आणि त्यांच्यासोबत दोन मुले घेऊन तो देखील महाबळेश्वरला निघतो. आता महाबळेश्वरला पोहोचल्यानंतर ते एका रिसॉर्टमध्ये राहायचं ठरवतात. तेव्हा तिथे 3 रूम बुक केल्या जातात, एक राहुलसाठी, एक रजतसाठी आणि त्याच्या मित्रांसाठी आणि ज्योतीसाठी. आता प्री वेडिंग शूटसाठी ते वेगवेगळ्या लोकेशनवर जात असतात आणि जेव्हा रजत पोज देण्यासाठी समजावत असतो तेव्हा तो तिला एखाद्या वेळेस स्पर्श देखील करतो. पण राहुलला ही गोष्ट आवडत नसते आणि ते बारकाईने पाहत असतो. आता त्याचं एक शूट स्विमिंग पूलमध्ये असतं, पण राहुल ज्योतीसोबत अश्लील चाळे करू लागतो. तेव्हा रजतला ते पाहवत नाही आणि तो त्यांच्या असिस्टंटला सांगतो, ते शूट करून घ्या आणि मी थोडंसं बाहेर फिरून येतो असं म्हणून निघून जातो. कारण तोही ज्योतीवर नितांत प्रेम करत असतो, पण त्याच्या परिस्थितीमुळे ते तिला सांगत नाही. ज्योतीला देखील असं वाटते की त्याला हे सगळं पाहावलं नसेल, त्यामुळे तो निघून गेला. आता ही शूट संपते आणि सगळे आपापल्या रूममध्ये निघून जातात. त्यानंतर उद्या सकाळी जेव्हा दुसऱ्या लोकेशनवर जायचं असतं तेव्हा रजतची तब्येत थोडी बिघडलेली असते, त्यामुळे तो शूट करण्यासाठी त्या दोन मुलांना पाठवतो. परंतु थोड्या वेळानंतर तो कॉल करतो तेव्हा दोन्ही मुले तिथेच असतात. तेव्हा तो विचारतो काय झालं, तर त्यावर ते म्हणतात की आज शूट नाही करायचं असं ठरलं आहे. तेव्हा तो ज्योतीच्या रूमकडे जातो आणि दरवाजा वाजवतो. ज्योतीच्या रूममध्ये ज्योती नसते. तो राहुलच्या रूमकडे जातो तेव्हा राहुलच्या रूममध्ये ज्योती आणि राहुल हे दोघे एकत्र असतात. राहुल त्याला आतून सांगतो, आज जायचं नाही, आज आम्ही थोडं कामात आहोत असं सांगतात. आणि मित्रांनो, रूममध्ये काय घडलं होतं हे आपण कहाणीमध्ये सुरुवातीलाच पाहिलेलं आहे. रजतला ज्योतीबद्दल काळजी वाटू लागते. तो तिच्या लहानपणीपासूनचा आणि कॉलेजपर्यंतचा मित्र असतो, त्यामुळे तो त्याला हे योग्य वाटत नाही. थोड्या वेळानंतर ज्योती रूममधून बाहेर येते तेव्हा रजत धावत तिच्याकडे जातो आणि तिला म्हणतो, रूममध्ये जे काही घडलं ते योग्य नाही. तो तुझा होणारा नवरा आहे, झालेला नाही, त्यामुळे तू हे योग्य केले नाहीस, असं तो तिला सांगतो. पण ज्योती काहीही न बोलता सॉरी म्हणून निघून जाते. प्री वेडिंग शूट संपतं आणि प्रत्येकजण आपापल्या कामाला लागतो. त्यानंतर ज्योती आणि राहुलच्या लग्नाच्या पत्रिका छापण्यासाठी मुहूर्त शोधला जातो, पण राहुल त्यांना टाळण्याचा प्रयत्न करतो. ज्योती देखील राहुलला फोन करते, परंतु तोही तिला सुरुवातीसारखं बोलत नाही आणि तिला टाळण्याचा प्रयत्न करत असतो. ज्योती आता समजून जाते की हे सर्व त्या दिवशी घडलेल्या प्रकारामुळे झालेलं आहे आणि त्यामुळेच राहुल मला टाळण्याचा प्रयत्न करत आहे. पण तिच्या परिवारातील लोकांना काही समजत नाही. पुन्हा एकदा मुहूर्त काढला जातो आणि 4 महिन्याच्या नंतरचा मुहूर्त ठरतो. आता राहुलचा व्यवहार ज्योतीसाठी पूर्ण बदललेला असतो. ज्योती हैराणच असते, पण ज्योतीला खरा धक्का तेव्हा बसतो तेव्हा तिची मासिक पाळी थांबते आणि ती जेव्हा प्रेग्नन्सी टेस्ट करते तेव्हा तिचे रिपोर्ट पॉझिटिव्ह असतात. आता ज्योती गर्भवती असते. ज्योती लगेच राहुलला कॉल करते आणि त्याला रडून रडून ती आपण केलेल्या चुकीमुळे हे सर्व घडलं असं ती त्याला सांगते. लग्नाला आता 4 महिने बाकी असतात आणि ज्योती प्रेग्नेंट असते. जेव्हा लग्नाचा मुहूर्त येईल तेव्हा ती 4 महिन्याची गर्भवती असेल. पण राहुल जे बोलतो ते ऐकून ज्योती हैराण होऊन जाते. राहुल तिला सर्रासपणे सांगतो की हे मूल माझं नाहीच, मला तर त्याच दिवशी समजून द्यायला हवं होतं की तुझ्यासोबत असं काहीच घडलं नाही जे एका कुवाऱ्या मुलीसोबत घडते आणि तुझा बॉयफ्रेंड असेलच आणि तुझे असे किती लोकांशी संबंध असतील, हे मूल माझं नाही, असे म्हणून राहुल हात झटकून देतो. आता हे सर्व ऐकून ज्योतीला धक्काच बसतो. तिला काय करावे काय नाही काहीही सुचत नाही. एका दिवशी अचानक तिला रजतचा फोन येतो आणि तो प्री वेडिंग शूटचं काम पूर्ण झाल्याचं सांगतो. तेव्हा ज्योती काहीच उत्तर देत नाही आणि ती शांत असते. त्याला वाटते नक्कीच काहीतरी घडले. त्यानंतर तिला फोर्स करून विचारल्याच्या नंतर ती रडत रडत सर्व काही घडलेलं सांगते. रजत म्हणतो, मी तुला त्याच दिवशी सांगितलं होतं पण तू माझं ऐकलं नाहीस. आणि ज्योती रडत रडत फोन ठेवते. काही दिवसानंतर रजत तिच्या आईवडिलांना कॉल करतो आणि विचारतो, ज्योती कुठे आहे, तिचा फोन लागत नाही. तिची आई वडील देखील तेच म्हणतात, आम्हीसुद्धा कॉल केले तर ते फोन उचलत नाही.
मग तिच्या ऑफिसमध्ये फोन केला जातो तेव्हा कळते की ती आठवड्यापासून ऑफिसमध्ये देखील आली नाही. तेव्हा हे सर्व मुंबईला जातात. तिथे गेल्यावर समजते की ज्योतीने झोपेच्या गोळ्या घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आहे आणि ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. सर्वजण हॉस्पिटलमध्ये जातात. आता ज्योतीची तब्येत बरी असते. सर्वजण तिला भेटण्यासाठी जातात. तिथून रजत राहुलला फोन करतो तेव्हा राहुल व त्याचा परिवार लग्न मोडलं असं म्हणून सांगतात. राहुल म्हणतो, आता मी तिच्यासोबत लग्न करणार नाही आणि एवढेच तुला दुःख वाटत असेल तर तूच तिच्याशी लग्न का करत नाहीस? रजत असं ऐकल्यावर लगेच म्हणतो, हो मी करेन तिच्याशी लग्न. आणि हे सगळं बोलणं ज्योती आणि ज्योतीचे आईवडील ऐकत असतात. रजत रागाने फोन ठेवतो आणि सगळे अवाक होऊन त्याच्याकडे पाहतात. रजत ज्योतीच्या आईवडिलांना क्षमा मागतो आणि म्हणतो, तुमची जर हरकत नसेल तर मी तयार आहे ज्योतीसोबत लग्न करायला. आणि ज्योतीचे आईवडील आता मजबूर असतात, त्यामुळे ते या लग्नाला मान्यता देतात. आता लवकर ज्योती आणि रजतचं लग्न लावून दिलं जातं आणि काही दिवसात ज्योती एका स्वस्थ बालकाला जन्म देते. आज त्यांच्या लग्नाला 4 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि ते सुखी समाधानाने जगत आहेत. मित्रांनो, जिथं वाईट लोक असतात तिथे काही चांगले लोक पण असतात. पण आधुनिकतेच्या नावावर ही प्री वेडिंग शूट तुम्हाला कितपत योग्य वाटते कमेंटमध्ये सांगा. कहाणी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.